नवनीत राणा यांच्या विरोधात आंबेडकरी संघटना आक्रमक. AMRAVATI लोकसभा मतदारसंघात महायुतीतूनच विद्यमान खासदार नवनीत राणा यांना विरोध होत असताना आता AMRAVATI जिल्ह्यातील सगळ्या आंबेडकरी चळवळीतील नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी एकत्र येत आंबेडकरी अजेंडा आखत संविधान विरोधी भाजपला सत्तेपासून रोखण्यासाठी अमरावतीमधून सुरुवात केली. अमरावतीत एका हॉटेलमध्ये बैठक घेण्यात आली होती. नवनीत राणा विरोधात महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा देऊ असं तर खोटंच जात प्रमाणपत्र असणाऱ्या नवनीत राणांना घरी बसवू असा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. Bureau report, Tej Marathi news.
Palvekar सरांनी ते आव्हान आपल्याला करायचं केलेलं आहे की आपल्याला आता कोणता झेंडा घ्यावा लागेल ही येणारा काळ ठरवेल. म्हणजे जे जळतं घर आहे किंवा ज्या गोष्टी ज्या बाबासाहेबांनी ज्यांचा विरोध केला किंवा बाबासाहेबांच्या सर्व काळामध्ये आपल्याला अनेक गोष्टी त्या विचारसरणीच्या विरोधात दिसते, ती विचारसरणी घेऊन एक वेगळा पक्ष आलेला आहे. आणि जी ज्या विरोधात बाबासाहेब होते, ज्या पक्षाच्या विरोधात बाबासाहेब होते, त्यांनी आता बाबासाहेबांची विचारसरणी स्वीकारलेली आहे. हा बाबासाहेबांच्या विचारसरणीचा विजय आहे, कारण ही विचारसरणी मनुष्यत्व जागृत.
आंबेडकरी चळवळीतील नेतागण इथे बसलेले आहे. दोन हजार चोवीस आंबेडकरी एजेंडा हा जवळपास निश्चित झालेलाच आहे, सर्वांचं एकमत झालेलंच आहे. इथे लढाई ओरिजिनल एस सी आणि डुप्लिकेट एस सी मध्ये आहे. आपल्याला ठरवायचं आहे आपण ओरिजिनल एस सी सोबत आहे का डुप्लिकेट एस सी सोबत आहे. मी तरी ओरिजिनल एस सी सोबत आहे. बाकी या जिल्ह्यातल्या सर्वांना माझं सांगणं आहे का फक्त ओरिजिनल एस सी सोबत राहा इतकंच बोलायचं आहे आपल्याला, का ओरिजिनल एस सी सोबत राहायचं आहे का ओरिजिनल डुप्लिकेट सोबत राहायचं आहे, हेच बोलून.
म्हणजे पूर्णतः जाहीरनामा नाही झाला, परंतु जे जे काही संभाव्य मुद्दे आहेत ते संभाव्य मुद्दे राहुल गांधींनी त्या आपल्या प्रस्तावित जे काही प्रस्तावित राज्य जाहीरनामा आहे त्या जाहीरनाम्यात घेतलेले आहेत. म्हणून आणि जे काही उरलेले आहेत ते खरोखर हा हो <laughs> जे काही हा जे काही उरलेले आहे हे काही तुमच्या आमच्यासाठीच नाही तर संपूर्ण देशाच्या हिताचे हे मुद्दे आहेत. आपण मुळातच देशाचा विचार करणारे आंबेडकरी समाज आहोत, त्याच्यामुळे आपला एकट्या दुकट्याचा विचार होणारच नाही याच्यात. हा संपूर्ण मानवजातीचा विचार होणार आहे. म्हणून यात जे तुमचे मुद्दे आहेत ते निश्चितच देश पातळीवरच्या. मी माझी जी राजकीय कारकीर्द कारकीर्द आहेत, मी एक सामान्य कुटुंबातलाच, अतिशय सामान्य कुटुंबातला माणूस. माझे मामा देजाव अप्पंदर साहेब यांच्याकडे मी.
आता महत्वाचा विषय असा आहे की आपण मागच्या वर्षी आम्ही ताकदीनं काम केलं जातचोरचं. आम्हाला माहित नव्हतं की बा असं काही घडणार म्हणून. चाललं बा चाललं, आपण सोबत जायचं आहे, मायनॉरिटीचं आमदार आहे, मायनॉरिटीची खासदार होणार आहे म्हणून काम केलं. आणि समोर बाई निवडून आल्याबरोबर दुसऱ्याच दिवशी भाजपच्या पारड्यात बसली. भाजपचा विषय असा आहे की भाजपनं आता तुम्हाला सर्वांना माहित आहे की भाजप संविधानाच्या विरोधात आहे, आपल्या विरोधात आहे. मग असे आमचे मतं घेऊन एक तर ते जातचोरही आहे आणि त्यात आमचे मतं घेऊन आमच्यासोबत गद्दारी. आता पांढरीचा विषय जर घेतला तर आम्ही ते पांढरीच्या विषयामध्ये आम्ही बंटी भाऊ, मी, रितेश तेलमोरे, किरण गुर्दे, आम्ही चार पाच लोक म्हणजे आमची भूमिका त्या लोकांना सांभाळण्याची होती दादा. पण जेव्हा आम्ही कलेक्टर ऑफिसला किरण भाऊ गुर्दे आणि मी गेलो तर तेव्हा त्या कमलेश पटेल सोबत, नितीन पटेल सोबत रवी राणा आणि डॉक्टर राजेंद्र गवई, म्हणजे हे पद्धत कोणती आहे? तुम्ही एका इकडे समाजाला म्हणता की सम आपलं गेट बनलंच पाहिजे, म्हणजे राजकारण तिथून झालं सुरू पांढरीतून. हो बा, एखाद्या आपल्या आई बहिणीवर मोठा हे झाला असता, घात झाला असता, तेव्हा जर आपण गाव सोडलं असतं आणि तेव्हा जर आपण काही विषय केला असता तर ते महत्वाचं असतं. त्या गेटसाठी आपण एवढं मोठं राजकारण घडवून आणलं आणि त्या राजकारणात राजकारण घडून कशासाठी आणलं का ते मतदारसंघ बळवंत वानखडेचा आहे. आणि मी तर आव्हान करतो बा की त्यांनी जे म्हणतात की आम्ही लोकसभा लढवण्यासाठी आम्ही इच्छुक आहे, घराणेशाही आहे, माझ्या विरोधात चॅलेंज आहे. आज व्हिडिओ चालू करा, व्हिडिओ रेकॉर्डिंग. माझं चॅलेंज आहे की मी ज्या प्रभागातून उभं राहीन त्या प्रभागातून राजेंद्र गवईने उभं राहा, मला हरवून दाखवा, मी निवडून येतो त्याच्या विरोधात. पण तुम्ही लोकसभेचा विषय घेता आणि जो माणूस चांगल्या पद्धतीनं काम करत आहे, ज्या पद्धतीनं आपण त्या आता नवनीत राणाला हरवण्याचा कोणीच काम करू शकत नाही. आपल्याला सर्वांना माहिती आहे का तिला हरवण्यासाठी आपल्याला एकजूट येणं गरजेचं आहे आणि एकजूट जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण तिला हरू शकत नाही. म्हणून या कारणानं असं आहे की आपण एकजूट आलो पाहिजे. काही लोक आपल्या इथे आपल्या मीटिंगमध्ये येते, काही तिकडच्याही मीटिंगमध्ये जाते. इथे आलेले काही लोक काल त्या मेळाव्यात होते. म्हणून माझं हे म्हणणं आहे की आपल्याला एकजूट करा, एकजूट होऊन आपण हा विषय वाढवला पाहिजे आणि एकजूट होऊन आपला आपला खासदार कसा बनन, एससीचा ओरिजिनल खासदार कसा बनन, ज्याच्याजवळ ओरिजिनल कास्ट सर्टिफिकेट आहे, जात प्रमाणपत्र आहे, तिकडे जात प्रमाणपत्र खोटं आहे, सर्वांनाच माहित आहे आणि तो निकालही त्याच्या विरोधातच लागणार आहे. एवढं बोलतो, माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय संविधान.
फोरमच्या वतीनं अमरावतीला दोन हजार चोवीससाठी एक आंबेडकरी अजेंडा ठरवण्याचा प्रयत्न आजच्या या बैठकीमध्ये आम्ही घेतलेला आहे. दोन हजार चोवीसची निवडणूक ही इतर निवडणुकींपेक्षा अत्यंत वेगळ्या घाटणीची आहे. संविधान वाचवायचं हे या निवडणुकीचं मुख्य ध्येय आहे. त्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून सामाजिक न्यायाचा जो पट आखून दिलेला होता तो नेस्तानाबूत करण्याचा प्रयत्न मोदी सरकारच्या वतीनं होतो आहे. सार्वजनिक उपक्रम हे सरकारच्या मालकीचे जे आहेत त्याचं खाजगीकरण मोठ्या प्रमाणात करतायत आणि देशामध्ये सर्वाधिक उद्योग मोठं उद्योग घराणं कोणतं असेल तर ते सरकार आहे. अदानी अंबानीपेक्षाही मोठे उद्योग सरकारच्या मालकीचे आहे. ती राष्ट्राची संपत्ती आहे. ती राष्ट्राची संपत्तीच खाजगी कॉर्पोरेट घराण्यांना देण्याचा प्रयत्न हा होतो आहे. त्याच्यामुळे हे राष्ट्राची संपत्ती वाचली पाहिजे, कारण या संप ही केवळ संपत्ती नाही तर हे लाखो लोकांना रोजगार त्याच्यातून मिळते. त्याशिवाय या कंपन्यातून मिळणारा जो नफा आहे तो लोककल्याणासाठी वापरला जातो. म्हणून आमचं पहिला अजेंडा आहे की सार्वजनिक उपक्रमाचं खाजगीकरण करता येणार कोणीही करू नये आणि तो अजेंडा घेऊन आम्ही पुढे जातो आहे. त्याशिवाय शाळा महाविद्यालय जे सरकारी आहेत ते सरकारीच मालकीचे राहिले पाहिजेत, कारण आरक्षण हे केवळ सरकारी शाळांमधूनच आहे. खाजगीकरण झाल्यास मागास घटकांचा वर फार मोठ्या प्रमाणात अन्याय होईल आणि त्यामुळे आम्ही अमरावती लोकसभेच्या निमित्तानं जो अजेंडा आखलेला आहे तो अजेंडा केवळ अमरावती लोकसभेपुरता मर्यादित नाही, तो सबंध देशातील जनतेला न्याय देणारा असा अजेंडा असल्यामुळे तो अजेंडा घेऊन आम्ही अमरावतीला ही बैठक आयोजित केलेली आहे. अमरावती लोकसभेमध्ये हा राखीव मतदारसंघ असल्यामुळे इथे जो उमेदवार असेल तो आंबेडकरी विचाराचा असेल, सामाजिक न्यायाची भूमिका घेणारा असेल आणि या ठिकाणी जर एखादा व्यक्ती गेल्या दोन टर्म तीन टर्मपासून जर जातीचं खोटं दाखला घेऊन जर लढत असेल आणि त्याच्यासाठी केवळ सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय थांबवला जात असेल आणि तो व्यक्ती जर उद्याच्या निवडणुकीमध्ये भाजपाचं कमळ चिन्ह घेऊन जर लढत असेल तर मग ही निवडणूक संविधानच्या बाजूची की संविधानाच्या विरोधातची अशा पद्धतीची असल्यामुळे आम्हाला संविधानाच्या बाजूनं राहणं हे अत्यंत अगत्याचं आहे. आणि म्हणून मग ह्या निवडणुकीमध्ये आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीचा जो उमेदवार असेल बळवंत वानखडे याच्या मागे राहण्याचा प्रयत्न आमच्या आज आंबेडकरी अजेंडा हा जो दोन हजार चोवीसचा ठरवलेला आहे, एक मिनिट, आंबेड आंबेडकरी अजेंड्याच्या माध्यमातून तेरा मुद्दे हे अजेंड्यामध्ये घेतलेले आहेत. ते अजेंडे भाजप हा खाजगीकरण करत असल्यामुळे आम्ही तो काँग्रेसकडे पाठवत आहोत का काँग्रेस आघाडीकडे पाठवत आहे. काँग्रेस आघाडीने त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये हा अजेंडा राबवावा अशी आमची भूमिका आहे.